नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, आज विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे युनानी दिवस 2025 निमित्त एकत्रित आरोग्य उपायांसाठी युनानी वैद्यकीय नवोपक्रम एक नवी दिशा या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. या ऐतिहासिक प्रसंगी भारताच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री नामदार श्री प्रतापरावजी जाधव साहेब व माननीय केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंहजी यांचीही उपस्थिती होती. हकीम अजमल खान यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या योगदानाला नमन केलं आणि युनानी वैद्यक क्षेत्रात नवोपक्रमाची गरज अधोरेखित केली. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आयुष पद्धतींना मुख्य प्रवाहातील आरोग्य सेवांशी जोडण्यासाठी महत्त्वपूर्ण प्रयत्न करण्यात येत आहेत. राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत PHC, CHC आणि जिल्हा रुग्णालयामध्ये आयुष सेवांचे यशस्वी एकत्रीकरण करण्यात आलं आहे. WHOकडून जामनगर येथे परंपरागत वैद्यकांसाठी जागतिक केंद्र स्थापन हे भारताच्या नेतृत्वाची मोठी कामगिरी आहे. ही परिषद विचारांचे आदानप्रदान आणि आयुष वैद्यकाला जागतिक स्तरावर नेण्यासाठी महत्त्वाचा टप्पा ठरेल. संपन्न भारत, स्वस्थ भारत या भावनेने पारंपरिक आणि आधुनिक वैद्यकीय प्रणालीच्या उत्तम समन्वयासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.